शहरातील रामवाडी परिसरात 18 जून रोजी झालेल्या वादाला जाणून बुजून धार्मिक रंग देऊन शहरात मोठी दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते, असा आरोप एमआयएमचे जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांनी केला आहे. तसेच पोलिसांकडून आरोपींवर कारवाई झाली नाही तर जनआंदोलन उभारू, असं देखील अशरफी म्हणाले. त्यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की रामवाडी भागात स्थानिक नागरिकात 18 जून 2024 रोजी किरकोळ वाद झाले होते, मात्र ते मिटून घेण्यात आले होते. मात्र तरीही बजरंग दल आणि काही जातीवादी संघटनेचे पदाधिकारी यांनी 40-50 गुंड हत्यारे दांडकी घेऊन रामवाडीत आले होते. त्यावरून या लोकांना शहरात दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न करत होते हे दिसून येत आहे. परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे या गुंडांचा डाव फसला, असं अशरफी यांनी निवेदनात म्हटले आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे या गुंडांचा डाव फसल्याने त्यांनी शहरातील अनेक ठिकाणी शहराचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनेमागील मास्टर माइंड बजरंग दलाचा पदाधिकारी असल्याने 4 दिवसात या आरोपीला अटक करावी, नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता पुणे औरंगाबाद महामार्गावर आम्ही समस्त भारतीय संविधानप्रेमी समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन करणार, असा इशारा अशरफी यांनी दिला आहे.